नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज हा कसा शिवायचा मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवते. व्हिडिओ जास्त मोठा न व्हावा याच्यासाठी मी अगोदरच अस्तर पूर्ण जॉईंट करून घेतलं. जसं मी अगोदर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाठीचा भाग कसा जोडायचा किंवा अस्तर कसं जोडायचं हे तर नॉर्मल आहे, सगळ्यांना माहितीच आहे. तर मी पूर्ण अगोदर अस्तर जोडून घेतलं. आता फक्त आपल्याला स्टिच करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने, एकदम सिंपल पद्धत आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर सगळ्यात अगोदर जिथं आपल्याला टक्स मारायचे तर मी ते पॉईंटला टच करून घेतले किंवा आखून जरी घेतलं तरी पण चालते. मी फक्त पाठीचा भाग हा पाठीची पट्टी पण जोडून ठेवला आहे, टक्स पण जोडून ठेवलेत. तर आता आपण घेऊया अगोदर समोरचा टक्स. तर समोरचा टक्स हमेशा एक इंचाचा तरी आला पाहिजे किंवा पाऊण इंचाचा तरी आला पाहिजे, म्हणजे पुढची फिनिशिंग ही व्यवस्थित येऊन जाते. टक्स मारताना आपल्याला दोन्ही बाजूने रफ करायचं आहे, म्हणजे आपले टक्स सोसवता कामा नये याची काळजी घ्यायची. बाकीचे टक्स नॉर्मल पद्धतीने आपल्याला घ्यायचेत, जे आपण अर्धा इंचापेक्षा कमी असले तरी पण चालते. आणि उरलेला कपडा मी थोडासा कट करते आणि तुम्ही पुढची फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आली. अशा पद्धतीने जर आपण ब्लाऊज शिवला तर नक्कीच फिनिशिंग व्यवस्थित येते. याची कटिंग मी अपलोड केलेलीच आहे, तर अगोदर तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी याची कटिंग कशी केली. आता जे मी टच केलेलं जिथं आपल्याला कट आहेत, टक्स आहेत, तिथं मी टक कट केलेलं थोडंसं, त्यानुसारच मी याचे टक्स मारून घेते. तर टक्स मारताना पुन्हा एकदा सांगते, रफ करा म्हणजे ब्लाऊज हा व्यवस्थित येऊन जातो. आता वन टक्सचा जरी हा ब्लाऊज शिवला तरी पण छान बसला असता आहे. अशाच मापामध्ये कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही. ज्यांना फोर टक्स आवडत नाही तर वन टक्समध्ये पण फिनिशिंग छान येऊन जाते. तुम्ही तर फायनल रिझल्ट पाहिलाच. आणि ज्यावेळेस आपण टक्स जोडतो त्यावेळेस आपल्याला सेम आले की नाही ते चेक करायचे, नाहीतर मग टक्समध्ये आपल्याला कमी जास्त करता येतं. आता हे बघा, मी चेक करून घेते, एकदम परफेक्ट असं आले. आता आपण जोडणार आहोत क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी ही आपल्याला भरपूर वेगवेगळ्या पद्धती आहेत क्रॉस पट्टी जोडायची. तर मी अशा पद्धतीने जोडली. जे जास्त कपडा झाला तो आपल्याला कट करता येतो. आता याच्यामध्ये उलटं उलटं आणि सुईचं कपडा पाहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची आणि याला दाब शिलाई पण येणार.
आता दाब शिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा आतमधल्या बाजूने जी आपली क्रॉस पट्टी आली तर त्याच्यावर शिलाई व्यवस्थित मारून घ्यायची आणि उरलेला कपडा पूर्ण कट करायचा आहे. तर बघा मी क्रॉस पट्टी कशी जोडते. तर अशा पद्धतीने जरी क्रॉस पट्टी जोडली तरी पण ब्लाऊज हा फिनिशिंगला चांगलाच येतो. तर फायनल रिझल्ट बघा किती व्यवस्थित आलाय. तर दोन्ही बाजू सेम पद्धतीने जोडायच्यात. हुकलूक पट्टी जोडायच्या अगोदर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे का दोन्ही बाजू सेम आल्यात की नाही, कारण आपल्याला चान्स असतो गळ्यामध्ये, कारण मी अजून गळा जोडलेला नाही. याला पायपिंग येणार आहे, मी याला दाब शिलाई दिली नाही. तर हुकलूक पट्टी आपले दोन्ही जोडून घ्यायची. जोडल्याच्या नंतर मग आपण आता हुकपट्टी मी जोडून घेतली. आता आपल्याला जर इंटरलॉक करायचं असेल तर जे मी क्रॉस पट्टी जोडली त्याला जागा आहे तर आपण इंटरलॉक करू शकतात, किंवा असं जरी ठेवलं तरी काहीच अडचण येत नाही. ब्लाऊज हा व्यवस्थित येऊन जातो किंवा उसवण्याची शक्यता पण नसते. आता आपण हुकपट्टी हुकलूक पट्टी दोन्ही पण बसवणार आणि त्याच्यानंतर मग आपण शोल्डर जोडणार. तर तुम्ही मेन फॅब्रिक आहे याची जरी पट्टी जोडली तरी पण चालते, कारण कपडा ते थोडासा हुक लावल्याच्या नंतर खराब होणारा होता. तर मग मी ज्या अस्तरचा आहे तोच कपडा घेतला, कारण ही पट्टी आपली झाकून जाते, दिसून येत नाही. त्याच्यामुळं मग मी शक्यतो जर कपडा नाही उरला तर अस्तरच्याच कपड्याचा यूज करते, तर काही अडचण येत नाही. आता आपण व्यवस्थित घ्यायचे आणि मी याला सहा हुक लावणार. ज्यावेळेस आपण पाच हुक लावतो किंवा सहा हुक लावतो फरक काय होतो, पाच हुक जर लावले तर मध्ये गॅप पडतो आणि सहा हुक लावले तर नॉर्मल गॅप पडतो. म्हणजे जरी आपण फिटिंगला ब्लाऊज घातला तर मध्ये जास्त गॅप दिसण्याची काही शक्यता नसते. आणि आपल्याला ही पट्टी थोडीशी एक इंचाची तरी घ्यायची, म्हणजे अजून फिनिशिंगला व्यवस्थित दिसतो. तर छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊज हा परफेक्ट व्यवस्थित येऊन जातो. काही जर तुमच्या काही जर तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मी त्याचे प्रश्न नक्की सॉल्व करेन. तर पुन्हा एकदा मी चेक केले बघा, क्रॉसपट्टी एकदम दोन्ही बरोबर आल्यात, मधले टक्स आलेत, गळा आलाय, कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही, एकदम व्यवस्थित आले. नॉर्मल थोडंसं वरच्या बाजूने आहे तर मग मी ते पूर्ण कट करून टाकते.
आता बघा व्यवस्थित आले. आता आपण शोल्डर जोडणार आहोत. तर मी अगोदर पाठीचा भाग हा पूर्ण कंप्लीट करून ठेवला आहे, त्याच्यामध्ये कुठं कमी नाही आणि कुठं जास्त नाही, एकदम व्यवस्थित आले. तर ज्यावेळेस आपण पाठीचा भाग जोडतो तर त्यावेळेला आपल्याला चेक करायचे मोंढ्यामध्ये आणि आपल्याला कमरेमध्ये का हे दोन्ही भाग एकसारखे बसतेत का नाही बसत, याच्यामध्ये आपल्याला चान्स असतो मोंढ्यामध्ये कमी जास्त करण्याचा, तर हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर अर्धा इंच आपल्याला शोल्डर जोडायचं आहे, कमी जोडायचं नाही, कारण ज्या वेळेला माझे व्हिडिओ बघून तुम्ही जर स्टिच करत असताल तर त्यानुसारच आपल्याला काम करायचं आहे. कमी जे दाखवते त्यानुसार तर तुमची पण फिनिशिंग माझ्या ब्लाऊजसारखी येईल. कमी जे शिवून तुम्हाला दाखवते असेच तुमचे पण ब्लाऊज बसतील. आता मी शोल्डर जोडले, तर उरलेला समजा शोल्डर जोडताना जर थोडंफार कमी जास्त होत जर असेल तर आपल्याला मोंढ्याकडून आपल्याला थोडासा कपडा कट करायचा आहे, गळ्याकडून करायचा नाही. आता नॉर्मल उरलं होतं तर मी थोडंसं कट केलं आहे. आता मी गळ्याला क्रॉस पट्टी अगोदरच कट करून ठेवलेली आणि क्रॉस पट्टीच घ्या शक्यतो ज्यावेळेस आपण गळा जोडतो तर गळा व्यवस्थित जोडण्यात येतो आणि पायपिंग पण व्यवस्थित येते, उलटी पडत नाही. तर थोडंसं जोडताना थोडंसं आपल्याला ओढून धरायचं आहे म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित येऊन जातो. अशा पद्धतीने आपलं जोडून झाले. पुन्हा एकदा आपण मुडपून घेऊ. मुडपून घेतल्याच्या नंतर आपल्याला गोट बनवायचे आहे आणि एकदम आपल्याला खाच्यात त्याची शिलाई घ्यायची, कमी जास्त काहीच घ्यायचं नाही. ज्यावेळेस आपण खाच्यात शिलाई घेतो गोटला तर फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते, कुठंही प्रॉब्लेम येत नाही आणि उल उलटा काही पडत नाही. तर अशा पद्धतीने मी गोट घेतला आहे. याच्या भरपूर साऱ्या पद्धती आहेत, मला फक्त कमेंट करा, त्यानुसार मी नक्की व्हिडिओ बनवेन. अशा पद्धतीने बघा फिनिशिंग आले खूप सुंदर असे, कुठेही कमी जास्त किंवा कपडा उलटा पडत नाही. आता आपण जोडणार आहोत तर बाही, तर मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते का मी बाही जोडताना मधूनच सुरुवात करते शोल्डरपासून, कारण ज्यावेळेस थोडंफार जरी कपडा उरला बाहीचा तर आपल्याला कट करायला काही अडचण येत नाही आणि फिनिशिंग एकदम परफेक्ट अशी येऊन जाते. जसं तुम्ही मी ब्लाऊज बरेचसे व्हिडिओ फायनल टाकलेलेच आहेत, तर त्यानुसार बघा. आता बघा आपली फिटिंग कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. आता कडेला आपल्याला अर्धा इंचावर एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला याची फिटिंग करायची. आता जे आपलं माप असेल फिटिंगचं ते माप टाकायचं आहे आणि आपल्याला ब्लाऊज फिट करायचं आहे. तर अशा पद्धतीने जवळजवळ माझा ब्लाऊज हा कंप्लीट पूर्ण झाला आहे. तर कमरेचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे आणि उरलेल्या याच्यामध्ये आपल्याला फिटिंग करून टाकायची. तर तुम्ही फायनल लुक बघू शकता, त्याची फिनिशिंग बघा, मोंढ्यामध्ये बघा ब्लाऊज कुठेही पाठीमागचा भाग कमी जास्त किंवा मागे पुढे काहीच झालं नाही, खूप सुंदर अशी फिनिशिंग आली. अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची फिटिंग फायनल झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी याचा कटिंगचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आता दोन्ही बाजूनी पण माझी फिटिंग झाली. तर फायनल लुक ब्लाऊजचा कसा वाटला नक्की कमेंट करा. जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार माझे व्हिडिओ पटापट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्कीच वाट बघा. येणारा हर एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर शक्यतो आपल्याला दोन ते सॉरी दोन ते तीनच आपल्याला शिलाई मारायच्या, तीन मारल्या तरी चालते, जास्त काही शिलाई द्यायच्या नाही, कारण एक आपली फिटिंगची शिलाई एकदम बरोबर असते आणि एक्स्ट्रा दोन ठेवायच्यात. तर जास्त शिलाई न मारता आपण कमी वेळामध्ये अशा पद्धतीने याची फिटिंग केली. तर पुन्हा भेटू.